तिने बसली
नाही, वहिनी लोक वहिनी लोक काढतात ना पोरी.
नमस्कार युट्यूब फॅमिली, कशा आहात? मजेत ना? आम्ही पण मजेत. चला तर आज आमच्या माझ्या बहिणीची आज हळद आहे आणि त्यासाठी आले मुंबईवरून सगळे पाहुणे.
तिथं वर पाणी तापलंय.
का? पण आता त्याला दुसरा
सुषमा काय करतेस?
मी ना भाकरी करते.
येतात तुला भाकरी?
हो, हे काय असं मळायचं आणि मग थापायचं.
कशा बनवतेस? कशा दाखव, दाखव ना.
हे बघा, असं मळायचं आणि नंतर त्याला काय करायचं माहिती का?
हो, छान छान बनवते ग, लय टम टम फुगत्यात.
आणि हा हुंडा काय करायचा असं
ही कोण शिकवतंय भाकरी? ही आहे माझ्या आत्याची मुलगी सीमाताई.
माझी मोठी ती माका माझ्या शेकायला तू बस ना मग. माझ्या शेकायला
ही आहे नवरी, नवरीचा चाललाय नाश्ता.
दोन्हीकडे शेकते ना.
ही आहे श्वेता. श्वेता बोल.
हाय, कशा आहात तुम्ही? आज बघा माझ्या बहिणीची हळद आहे. दाखव ना बहिणीला, बहिणीची हळद आहे बघा.
या आहे माझी.
हे बघा आमची मेहंदी पण चांगली रंगली बघा.
ही आहे माझी मम्मी.
हे बघा, अगं तिची मेहंदी दाखवते की. हे बघा ही मेहंदी रंगली
बघा मेहंदी कशी वाटते ती नक्की कमेंट मध्ये सांगा. पायाची दाखव.
पायाची दाखव.
वाव, खूप छान आहे, मस्त आहे.
कलर पण छान आलाय.
कलर पण किती मस्त आलाय, छान छान.
घेतली पायी बरोबर मेहंदी
आम्ही सगळे
ते सगळीकडे चालले मेहंदीची घाई.
खेळण्याचे दोघं थांबले खेळायला.
हा माझा भाऊ आहे, त्याचा आज बर्थडे, सगळ्यांनी त्याला विश करा.
Thank you, thank you.
सगळ्या युट्यूब फॅमिलीने विश करा त्याला.
मुलगा.
हा माझा मुलगा, बहिणीचा मुलगा, त्याचं नाव आहे प्रथमेश. हे आहेत वहिनी. वहिनी कशा आहात?
एकदम छान.
नाश्ता केला का?
हो, नाश्ता केला. पोहे खाल्ले.
हे आहेत आमच्या काकी, ते काढतायत मेहंदी. बघा, दाखवा भाभी तुमची मेहंदी, किती सुंदर मेहंदी काढली बघा. पाठीमागून दाखवा, खूप छान.
वन साईड आहे बघा.
ही आहे आरोही मेहंदी, बघा किती मस्त काढली.
म्हणजे वन साईड.
नाही, मोठी बहीण.
ह्या सुरेखा ताईचा तर सगळ्यात लेट नाश्ता असतो.
हाय गाईस, बोला काय म्हणताय?
बोला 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 ताई. मजेत ना?
हो, आम्ही मजेत. तुम्ही?
नाश्ता केला?
हो, नाश्ता केला बघा. आता पाणी पितो.
लग्नाला आलात काय?
हो, आज हळद आहे.
कुणाच्या लग्नाला?
आम्ही सकाळीच उतरलोच बघा.
हो का?
हो ना.
पण खूपच लेट आलात तुम्ही.
नाही हो, आमची गाडी जरा उशिरा झाली ना, त्याच्यामुळे आम्हाला जरा यायला लेट झाला.
अच्छा. हे बघा इकडं आरोहीने किती मस्त मेहंदी काढली, खूप मस्त छान छान काढते. चला मी दाखवते आता दुसरीकडे. वरमाई, हे बघा आमची वरमाई. वरमाई एका जागेवरच बसून हे करते. इकडं चालले हळदीची तयारी. हे बघा यांच्या बॅगी, पसारा, हे वरमाईची घाई. ती थांब थांब पेलू, काय झालं? दरवाजा का लावलाय? काय खेळत होता? हा आहे श्वेताचा मुलगा, माझ्या बहिणीचा मुलगा.
चाललो आम्ही वरती आता. वरती कोण कोण काय काय करते बघूया. वा, इकडं तर काय सगळी बच्चे कंपनी आहे. बाबू, दीदी काय करते? रडते? दिदू, कुठे आली बाबू तू? मामाच्या गावाला आलीये. तू कुठे आलाय आद्विक? तू नाही मामाच्या गावाला नाही तू. वा, दादू काय करतोय?
दादू खाऊ खातो,
कशा खाऊ खातो दादू?
मावशी लग्नाला आलो.
हाय शर्मिला, कशी आहेस? हे बघा, ही दीपालीची साडी कशी वाटते? दाखव जरा खोलून दाखव. खूप छान आहे, मस्त आहे.
पाणी तापले अंग.
शर्मिलाची कसली दाखव. ज्वेलरी काय काय आणली?
बघू नको, काय टाइम होईल परत. ते मी माझ्या साडीवर घालणार आहे.
जाऊया ना.
मला नेकलेस बघायचा एक जरा.
हो, खूप छान आहे, मस्त आहे ना मंगळसूत्र. शर्मिलाने आणले. <laughs> कुणासाठी आणले? <laughs> कितीच आहे ग?
बबले, माझी साडी टाक.
वाव, खूप छान आहे, दाखव मला. मस्त आहे.
एडिट कर माझा आवाज.
शिवते, कोणाला टाकायचे असेल तर लवकर टाका, ती एक वर्षाने देते पण. <laughs> हे बघा, तिने शिवलंय ब्लाऊज मस्त.
नका टाकू, माझ्याकडे भेटत नाही.
एक वर ह्या बघा, इकडं आमच्या आहेत वहिनी, ताई, कोण कोण आहेत त्या. <laughs> कशा आहेत व ताई? कुठे आला तुम्ही? हो, कसं वाटतंय गावाला येऊन <laughs> ताई तुम्हाला? बघा, चालू आहे लग्नाची तयारी हळदीची. आज आहे हळद. हे बघा किती छान वातावरण आहे. पण काल आमच्याकडे खूप पाऊस पडून गेलाय, आता नाही आणि आज आला पण नाही पाहिजे खूप. हळदीमध्ये सगळा गोंधळ होईल मग. हे आहे आमचं घर. हे बघा, लावली लाइटिंगला. आता मी रात्रीचा ब्लॉग टाकणार तेव्हा तुम्ही बघू शकताय. आणि खूप छान असं वातावरण आहे. पाऊस पडून गेला. इकडचं आमच्या घराच्या समोरच इथं शे- शेत आहे. त्या शेतामध्ये आता काय पेरले नाही माहिती, दिसत नाही. छोटं छोटं सगळं गवतच दिसते, त्यामुळं काय कळत नाही. हे बघा, हे आहे आमचे शिक्षक कॉलनी. खूप छान, खूप मस्त वाटतंय गावाला. वातावरण पण खूप छान आहे, त्यामुळं खूप मस्त वाटतंय मुंबईपेक्षा गावाला.